एक पानिपतच्या संदर्भात मी आपल्याला फक्त एवढंच निदर्शनास आणून देतो की इतक्या वर्षामध्ये पानिपतच्या लढाईला सातत्याने आपण म्हटलेलं आहे की ही आमची शौर्याची लढाई आहे याचं कारण काय माहिती आहे पानिपतच्या लढाईशी किंवा अहमदच्या अब्दालीशी मराठ्यांचा काही संबंध नव्हता काही नव्हता तो काळ असा होता की ज्या काळामध्ये संपूर्ण देशामध्ये मराठ्यांनी एक आपली ताकद उभी केली होती आणि वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वेग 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 लोकांना बसवलेलं लो होतं जे तिथला राज्यकारभार चालायचे त्यावेळेचा दिल्लीचा जो बादशाह होता हा मराठ्यांना खंडणी द्यायचा किंवा खंडणी द्यायला काय टॅक्स म्हणतात टॅक्स द्यायचा महसूल द्यायचा खंडणी नाही महसूल द्यायचा टॅक्स द्यायचा हा हा चौथाही द्यायचा आणि नाव विसरलो आता मी आणि ज्यावेळी अहमदच्या अब्दालीनी येऊन या ठिकाणी दिल्लीवर कब्जा केला त्यावेळी त्यांनी मराठ्यांना पत्र लिहिलं की दिल्ली वाचवण्याकरता या काही काम नव्हतं मराठ्यांच देशातलं कोणी गेलं नाही मराठी तिथे गेले मराठ्यांनी दिल्ली जिंकली अब्दालीला हरवलं अब्दाली, अब्दाली पळून यमुनेच्या पार जाऊन बसला यमुनेच्या पार जाण्याची तयारी देखील मराठ्यांनी केली त्या दरम्यान अहमदशा अब्दालीने मराठ्यांना एक पत्र पाठवलं आणि त्या पत्रात त्यांनी म्हटलं की तुम्ही शूर आहात तुम्ही वीर आहात मला तुमच्याशी लढायचं नाही आपण समझोता करू तुम्ही हे मान्य करा पंजाब सिंध आणि बलुचिस्तान हा माझा प्रदेश राहील आणि उरलेला भारत हा मराठ्यांचा आहे मी मान्य करतो आपल्याला कल्पना असेल मराठ्यांनी अटकेपार झेंडे लावले होते अफगाणपर्यंत या शाहला पूर्ण परास्त करून अफगाण आपण आलो होतो त्याचा बदला घेण्याकरता आला होता पण त्याला हे लक्षात आलं की या बलाढ्य मराठ्यांपुढे आपण या ठिकाणी टिकू शकणार नाही आणि म्हणून त्यांनी सांगितलं की हे तीन प्रांत आता याचा काही मराठ्यांशी संबंध होता पंजाब सिंध आणि बलुचिस्तान पण मराठ्यांनी त्यांना उत्तर पाठवलं एक इंच जमीन तुम्हाला आम्ही देणार अरे या तिन्ही ठिकाणी मराठे राजा नव्हते या ठिकाणी मराठ्यांना मानणारे किंवा मा त्यांच्याशी संलग्न असलेल्या संधी केलेले लोक त्या ठिकाणी राज्य कारभार करत होते पण मराठ्यांनी त्या ठिकाणी ठरवलं आणि त्यानंतर ती लढाई झाली आणि त्या लढाईमध्येही जर त्या लढाईचा इतिहास बघितला ही पहिली लढाई अशी आहे की ज्या लढाईमध्ये बंदुकांचा वापर झालेला आहे आणि इकडे मराठ्यांच्या फौजेत इब्राहिम गार्दी होता ज्यांनी आठ हजाराची फौज तयार केली होती ज्यांनी परदेशातनं प्रशिक्षण घेतलं होतं आणि तिकडे अहमदच्या अब्दालीकडे मोठ्या प्रमाणात अफगाण इराण तुर्कमेनिस्तान अझरबैजान उजबेकिस्तान अशा सगळ्या ठिकाणचे जे मर्सनरी ज्याला म्हणतात म्हणजे जे ज्यांचं जगण्याचं साधन लढाई आहे अशा प्रकारचे सगळे सैनिक त्याच्याजवळ होते आणि लढाई जेव्हा सुरू झाली त्यावेळेस गोलाची लढाई आपण करत होतो नवीन फॉर्मेशन केलं होतं या नवीन फॉर्मेशनपणे मराठे या स्टेजमध्ये होते की आता ही लढाई त्यांच्या बाजूनी आहे जिंकले होते मराठे आणि त्यावेळी दोन चुका झाल्या म्हणजे खर तर मराठे कसे लढले माहितीये हाऊ बंदकी होती मराठ्यांना मदत आली नाही त्यांची तर सोडा पण ज्यांना मराठ्यांनी मदत केली त्याही देशातल्या राजांनी एक पैशाची मदत त्यांना केली नाही तरी मराठे लढले स्वतः करता नाही या भारताकरता ते लढले हे तीन प्रांत भारतात राहिले पाहिजे याकरता मराठे लढले आणि दुर्दैवाने ज्यावेळी सदाशिवराव भाऊंना असं लक्षात आलं की विश्वासराव घाया झाले सदाशिवराव हत्तीवरनं खाली आले त्यांना बघण्याकरता ही कदाचित सगळ्यात मोठी चूक होती आणि त्यानंतर म्हणजे मल्लारराव होळकर असतील शिंदे असतील एक एक असे लढवय्य होते की ज्यांनी दाण दान करून सोडली होती पण दुर्दैवाने त्यावेळी हे जे फॉर्मेशन होतं गोलाचं ते आपण तोडलं आणि ते तोडून ज्याचा उल्लेख आता बसल्या बसल्या बस भास्कररावनी केला की थोडी वन अपमॅनशिप ज्याला अलीकडच्या काळात म्हणतो तशा पद्धतीनं तो फॉर्मेशन तोडण्यात आलं आणि त्यानंतर ती लढाई थोडी टिल्ट व्हायला लागली आणि त्यात या अहमदच्या शाह अब्दालीने सांगितलं बघा सेनापती मारला गेलाय मारले नव्हते तो गेले तोपर्यंत हा तुमचा हत्ती रिकामा दिसतोय सेनापती मारला गेलाय आणि त्यातनं मराठे चौथा आले आणि सगळं तो फॉर्मेशन तोडून ती लढाई सुरू झाली आणि मग त्या लढाईचा जो अंत झाला पण ही लढाई इथे संपत नाही यानंतर माजी शिंद्यांनी दहा वर्षांनी पहिल्यांदा त्याच्या आधी माजी शिंद्यांनी हा जो तुम्ही ज्याचं नाव घेतलं इब्राहिम दुरानी या दुराणींनी जे काही त्या ठिकाणी सगळं तयार केलं होतं अक्षरशः जाऊन तोडफोड केलं आणि त्याला नायनाट करून टाकला आणि बरोबर दहाव्या वर्षी माजी शिंदेनी दिल्ली पुन्हा जिंकली आणि एक छत्री अंमल आणला आणि यात सगळ्यात महत्वाचं काय आहे यात महत्वाचं हे आहे की आपण म्हणता ना अहमद अब्दाली लढाई जिंकला अहमद अब्दाली देशात थांबलाच नाही खरं म्हणजे ही लढाई जिंकल्यानंतर तो भारताचा अनभिक्षित राजा झाला होता पण मराठ्यांनी त्याचे हौसले इतके पस्त केले होते की पानिपतच्या लढाईनंतर तो आपल्या गावी परत चालला गेला त्याने त्याच्यानंतर लढाई केली नाही हा आणि म्हणून पानिपतच्या लढाईला मराठी माणूस कधी ते शल्य आमचं आहे पण कधी मरा पानिपतच्या लढाईमध्ये आमचा पराभव झाला असं आम्ही मानत नाही त्या पानिपतच्या लढाईमधनं ऊर्जा घेऊन महाजी शिंद्यांनी पुन्हा एकदा या संपूर्ण भारतामध्ये छत्रपती शिवरायांचा भगवा झेंडा हा दिल्लीवर लावला आणि भारतात मराठ्यांनी पुन्हा एकसंघ राज्य स्थापन केलं आणि म्हणूनच ही मराठ्यांच्या शौर्याची लढाई आहे स्वतःकरता लढले नाहीत या देशाकरता मराठे लढले आणि म्हणूनच या ठिकाणी आमच्या शौर्याचं स्मारक हे तयार झालं पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराज जे आमच्या शौर्याचं प्रतीक आहे त्यांचा आणि ही आपली मागणी नाही आहे आपले जे मराठे तिथे राहिले रोड मराठा आहे आमचे तिथे ते सगळे माझ्याकडे आले आणि त्यांची खंत होती त्यांची खंत होती, होती भई मी मुख्यमंत्री म्हणून गेलो तर त्यांना इतका आनंद झाला आमचा प्रयत्न असेल दरवर्षी मी किंवा कोणीतरी उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी जावा मोठं शौर्य ते त्या ठिकाणी तयार करतात त्यांची खंत होती की मराठ्यांनी इतकी मोठी लढाई केली ही जागा आहे इथे स्मारक छोटस त्या काळात तयार झालेलं आहे पण त्यानंतर काही झालेलं नाहीये ते चांगलं स्मारक व्हावं आणि त्यांची इच्छा होती की या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा हा तयार व्हावा आणि म्हणूनच हे स्मारक आपण करतोय त्यामुळे आपली भावना चांगली होती पण कृपया याला पराभवाचं प्रतीक मानू नका यातनच आपण विजय मिळवलेला आहे मराठे विजयी झाले आणि हा देश एकसंग ठेवलाय आणि म्हणून आपण या ठिकाणी स्मारक करतोय एवढंच मी आपल्या निदर्शनास आणून देतो सभागृह